नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि सध्या आपण हैदराबादमध्ये आहोत आणि हैदराबादची आपण सिरीज बघतोय. सो आज आपण सगळ्यात पहिले आलेलो आहोत golconda fortवर, जो इथला सगळ्यात फेमस असा फोर्ट आहे, किल्ला आहे आणि त्याच्या प्रवेशद्वाराजवळ मी उभा आहे. सो आता इथे ना पहिले आपल्याला तिकीट काढावं लागेल. मागे काउंटर बघू शकता. सो इथे 20 रुपये पर पर्सन एंट्री फी आहे आणि कॅमेरासाठी सुद्धा आपल्याला 25 रुपीज द्यावे लागणार आहे. तर फायनली मित्रांनो, तिकीट वगैरे चेक केल्यानंतर आतमध्ये आलो आहे, पण इथे थोडासा पचका झाला आहे आपला, कारण की इथे ना म्हणजे कॅमेऱ्याचे चार्जेस घेऊन आपल्याला त्यांनी कॅमेरा अलाउड केलेला आहे, पण इथे ट्रायपॉड आणि माईक वगैरे असं काही अलाउड नाही. म्हणजे थोडक्यात आपण इथं असं ब्लॉग वगैरे शूट नाही करू शकत आणि जरी करायचं असेल तर बिना स्टँडचा आणि माईकचा करावा लागेल. पण मी खूप रिक्वेस्ट केली त्या सिक्युरिटीनं, सांगितलं की आम्ही महाराष्ट्रातनं आलो आहे आणि या किल्ल्याची माहिती आपण सगळीकडे दाखवणार आहे. सो त्यांनी फक्त आपल्याला हा ट्रायपॉड अलाउड केला आहे, पण तो आपण खाली ठेवून त्याचे चित्रीकरण नाही करू शकत आणि माईकसुद्धा नाही लावला. त्यामुळे आता ऑडिओ क्वालिटीमध्ये तुम्हाला थोडंसं कॉम्प्रोमाइज करावं लागेल फक्त या प्लेसपुरतं. पण इथून आपण पुढे जेव्हा निघू ना तेव्हा आपण सगळं व्यवस्थित करणार आहोत. सो आता सुरुवात करतो मी. बघू शकता ही किल्ल्याची एंट्री आहे आणि हे प्रवेशद्वार आहे. सो आता इथून सुरू होतो हा किल्ला. तर मित्रांनो, इथे ना गाईडसुद्धा असतात. सो तुम्हाला हा पूर्ण किल्ला एक्सप्लोअर करायचा असेल म्हणजे वरती जाऊन, तर त्याचे 1000 रुपीज चार्जेस आहे आणि फक्त खालचं खालचं बघायचं असेल तर 750 ते 700 रुपये चार्जेस आहे. इथे बार्गेनिंग करून तुम्ही कमी जास्त करू शकता. तर बघू शकता आता इथे काही स्ट्रक्चर्स आहे आणि आपला प्रवास सुरू आहे. सो आता इथून ना वरती जाण्याचा मार्ग आहे, म्हणजे जर तुम्हाला किल्ल्याचा ट्रेक करून वरती जायचं असेल, कारण की वरतीसुद्धा काही अवशेष आहेत. सो इथून जाऊ शकता तुम्ही, पायऱ्यांचा रस्ता आहे पूर्ण. आणि जर तुम्हाला नसेल जायचं तर तुम्ही खालचासुद्धा किल्ला एक्सप्लोअर करू शकता. खालीसुद्धा खूप परिसर आहे मोठा. आणि बघू शकता इथे हे एक पार्क आहे मोठं, असे जागोजागी इथे पार्क्स आहे आणि आजूबाजूला असे बाकडे वगैरे ठेवण्यात आलेले आहे. जर तुम्हाला दम वगैरे लागला किंवा रेस्ट करायचा असेल तर तुम्ही इथे करू शकता.
गोलकोंडा किल्ला हैदराबादमधील सर्वात महत्त्वपूर्ण स्मारकापैकी एक आहे. हा किल्ला कुतुबशाही राजवंशाचा किल्ला आहे. हा भव्य किल्ला एकेकाळी कुतुबशाही आणि निजामांचे निवासस्थान होते. त्यांनी 400हून अधिक वर्ष दख्खनवर राज्य केले. हा किल्ला 13व्या शतकात काकतीय राजांनी बांधला. कुतुबशाही राजांनी नंतर 1525च्या सुमारास याची पुनर्बांधणी केली. गोलकोंडा किल्ल्यातील कुतुबशाही मकबरे, आलमगीर मशीद, बादशाह महल इत्यादी ऐतिहासिक वस्तू पाहण्यासारख्या आहेत. किल्ला बांधल्यापासून अनेक वेळा जीर्णोद्धार झाला, पण तरी त्याच्या सर्व इमारती अजून पण अबाधित आहे. हैदराबादचा गोलकोंडा किल्ला पर्यटकांचे प्रमुख आकर्षण आहे. 1931 पासून या किल्ल्याला राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आता या इथून वरती जाण्याचा ट्रेक सुरू होतो. बघू शकता, हा पूर्ण किल्ला आहे, बुरुज आहे. तर इथे सुद्धा जाता येतं, इथे पायऱ्या आहेत, पण आपण काय आता वर जात नाही, कारण की आपल्यासोबत फॅमिली आहे. सो मी एकटाच आहे वरती जाणार. जर मी वर गेलो तर त्यांना सुद्धा उशीर होईल आणि त्यानंतर आपण पुढच्या प्लेसवर जाणार आहोत, कारण की आज आपल्याला भरपूर प्लेसेस कव्हर करायचे आहे. तर मित्रांनो, या इथे आपल्याला काही महाराष्ट्रातले टुरिस्ट भेटले होते. तर सर, कुठून आलात आपण?
आम्ही तारापूर, पालघर जिल्ह्यामधून आलो आहे.
फॅमिली आहे का पूर्ण?
हा, आमची 40 जणच आहेत.
ओके. मित्रांनो, हे बघा, यांचा पूर्ण ग्रुप आलेला आहे. आणि कसा वाटला हा किल्ला तुम्हाला?
एकदम सुंदर वाटलं.
मी नाशिकवरून आले, माझं नाव शुभांगी आहे.
ओहो, मी सुद्धा नाशिककर आहे.
हो का?
<laughs> तर मित्रांनो, छान वाटतं असं आपले महाराष्ट्रीयन इथे भेटले तर. सो हॅपी जर्नी तुम्हाला. तर फायनली मित्रांनो, आता आपण आपल्या पुढच्या डेस्टिनेशनला आलोय आणि बघू शकता, आता आपण आलोय नेहरू झू. म्हणजे हे हैदराबादचं सगळ्यात मोठं झू आहे आणि सगळ्यात फेमस प्लेस आहे आणि खूप गर्दी आहे आज. आणि सगळ्यात मेन म्हणजे आज आपल्याला ब्लॉग शूट करायला मध्ये अडचण येणार आहे, कारण की कॅमेरा वगैरे अलाउड नसणार आहे. तरी पण आपण आतमध्ये जाऊन बघूया. सो आता आतमध्ये आलेलो आहे आणि इकडे बॅक साईडला कार पार्किंग आहे आणि इकडे तिकीट काउंटर आहे. आणि इकडे बघू शकता, तिकिटासाठी लाईन, खूप मोठी लाईन आहे. ॲक्च्युली ना इथे एक पर्याय आहे, जर तुम्हाला ही लाईन नसल म्हणजे लाईन वाचवायची असेल तर इथे तुम्ही ऑनलाईन तिकीट बुक करा. इथे बारकोड लावलेले असतात, फक्त स्कॅन करायचं आणि आपल्याला PDFमध्येच तिकीट येतं. म्हणून आपल्याला ही लाईन म्हणजे ही एवढी मोठी लाईन लावायची गरज नाही पडत. सो इथे 80 रुपये पर पर्सन तिकीट आहे अडल्टसाठी आणि जर 12 वर्षाच्या आत असतील तर 50 रुपये तिकीट आहे. आणि कॅमेरासाठी वेगळे 120 रुपये द्यावे लागतील जर स्टील कॅमेरा असेल तर, आणि व्हिडिओ कॅमेरा असेल तर 600 रुपये पे करावं लागेल. सो आता आपला तर व्हिडिओ कॅमेरा आहे, त्यामुळे मी आता याचे काही 600 रुपये पे करत नाही. सो आता आतमध्ये मी तुम्हाला फक्त मोबाईलद्वारे काही शूट्स दाखवेल. तर मित्रांनो, या ठिकाणी लॉकर रूम आहे, जर तुम्हाला तुमच्या बॅग्स वगैरे ठेवायच्या असतील तर इथे ठेवू शकता. 20 रुपये पर लॉकर चार्जेस आहे. सो आपण आता काही कॅमेरा आतमध्ये नेत नाही, त्यामुळे आता आम्ही सुद्धा आमची बॅग वगैरे इथेच ठेवतोय आणि त्यानंतर पुढे जाऊया.
तर फायनली मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत आपल्या पुढच्या प्लेसवर, ज्याचं नाव आहे charminar. तर बघू शकता मागे charminar. कॅमेरा तुम्हाला छोटा दिसेल, पण मी तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो. पण जर तुम्ही हैदराबादला आलात आणि चारमिनारला नाही आला तर तुमची hyderabad trip व्यर्थ ठरू शकते, कारण की हैदराबादला चारमिनारवरूनच ओळखलं जातं. चारमिनारच्या जवळ आलेलो आहे आणि बघू शकता मागे मॉन्युमेंट आणि या ठिकाणी पूर्ण मार्केट आहे. ॲक्च्युली मी जेव्हा मागे आलो होतो ना तेव्हा इथे काहीच नव्हतं. सो आता खूप मार्केट इथे खूप म्हणजे मार्केट पूर्ण इथपर्यंत आलेलं आहे आणि आपण ना मध्ये सुद्धा जाऊ शकतो बरं का वरती. हे बघा, त्या तिथे जे विंडोज दिसत असतील ना तुम्हाला, तर तिथे सुद्धा आपण जाऊ शकतो. पण आता सध्या खूप गर्दी आहे इथे. आज सुट्टीचा दिवस आहे, रविवार. आपण आता फक्त बाहेरूनच याचे काही शॉर्ट्स बघू. आणि काही टुरिस्ट भेटले होते आपल्याला. तो कहाँ से आए हो आप?
हम लोग बंगाल से आए हैं।
ओके, और कितने लोग हैं टोटल?
हम लोग 20-25 जन है।
ओके, तो कैसा लगा हैदराबाद?
बहुत अच्छा ही लग रहा है, बहुत मस्त जगह है।
अच्छा लगा आपसे मिल के. हैदराबादमध्ये अनेक ऐतिहासिक वास्तू आहेत, त्यापैकीच एक charminar. सुलतान मुहम्मद कुली कुतुब शाह यांनी 1591मध्ये बांधलेली ही वास्तू भारतातील सर्वात लोकप्रिय वास्तूंमध्ये गणली जाते. हैदराबादला चार मिनारवरूनच ओळखले जाते. charminar हा शहराच्या सर्वात गजबजलेल्या भागात मुख्य रस्त्याच्या मध्यभागी स्थित आहे. हैदराबादचं नाव घेताच डोळ्यासमोर चारमिनारचे ते सुंदर चित्र उभे राहते. चारमिनारचे उंच मिनारे आणि त्याची ऐतिहासिक रचना पाहण्यासाठी अनेक पर्यटक इथे भेट देतात. तर मित्रांनो, आता इथे बघू शकता मागे निमराह कॅफे अँड बेकरी आहे. सो हे जे चार मिनारची बिल्डिंग आहे त्याच्या बाजूलाच आहे. तर इथले जे उस्मानी बिस्किट आणि हा चहा आहे तो अतिशय फेमस आहे. सो आता आपली जे फॅमिली मेंबर आहे ते इथे ट्राय करताय. तर मित्रांनो, निमराह कॅफे अँड बेकरीचे जे ओनर आहे ते आपल्यासोबत आहे. सो क्या नाम सर आपका?
मेरा नाम असलम है सर.
ओके, तर आपण यांच्या इथले जे बिस्किट आहे आणि जो चहा आहे तो पूर्ण म्हणजे पूर्ण इंडियामध्ये फेमस आहे. फॉरेन से भी आते यहाँ पे टुरिस्ट आते, बरोबर.
बिल्कुल आते हैं, बिल्कुल आते.
तर मित्रांनो, आता इथे आपले फॅमिली मेंबर चहा पित आहे. सो त्यांच्याकडनं लाईव्ह रिव्ह्यू ऐकूया, कारण मी तर काही चहा घेत नाही. तर गायत्री, कसा आहे चहा?
ॲक्च्युली चहा मी पण घेत नाही, पण हा इराणी चहा आहे, फर्स्ट टाइम टेस्ट करायचा होता आणि खरंच चांगलं आहे.
खूप फेमस आहे इथलं ना.
लाईक वेगळंच काहीतरी पहिल्या सिपमध्येच वाटतंय.
तर हेच आहे ते उस्मानी बिस्किट, बघू शकता इथले फेमस आहे, खूप फेमस आहे ते. रील्समध्ये पण तुम्ही बघत असाल. तर हे खाता येतं, कसं वाटतंय दाजी, कसे वाटले?
एकदम छान आहे बिस्किट ना, एकदम तोंडात टाकलं का पाणी होतं.
हां, म्हणजे काय नवीन, काय वेगळं काय वाटलं त्याच्यात?
क्वालिटी व्यवस्थित आहे आणि गोड आहे.
हां, स्वीट आहे का, गोड आहे ना?
हा, गोड आहेत आणि आपल्या महाराष्ट्रात असे मिळत नाहीत. इथं फेमस हैदराबादला हे असे बिस्किट असतात.
तर मित्रांनो, आता आपण आपल्या पुढच्या प्लेसवर आलेलो आहे, ज्याचं नाव आहे chowmahalla palace. ॲक्च्युली जो charminar आहे त्याच्या बाजूलाच आहे, म्हणजे फक्त 500 मीटर तुम्हाला चालावं लागेल. पण आता आम्ही थोडंसं लेट झालो. ॲक्च्युली 5 वाजता आहे ना हे क्लोज होतं. सो आपल्याला इतक्या वेळात कव्हर नाही करता येणार, कारण की आतमध्ये खूप मोठं आहे. आपल्याला फक्त एंट्री करता करताच 10 मिनटं लागून जातील. सो आता आपण फक्त इथून बाहेरून तुम्हाला दाखवण्यापुरते मी काही शॉर्ट्स घेतो आणि त्यानंतर आपण पुढच्या प्रवासाकडे वळूया. ॲक्च्युली आपण इथं ब्लॉगसुद्धा करू शकलो नसतो, कारण की इथे कॅमेरा अजिबात अलाउड नाही, तिथे लिहिलेले आहे. तर फायनली मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत हैदराबादचं जे अतिशय फेमस प्लेस आहे hussain sagar lake या ठिकाणी. आणि बघू शकता इथून आता एंट्री सुरू होत आहे. तर मित्रांनो, आता इथे लुंबिनी पार्कमध्ये एंट्री घेण्यासाठी आपल्याला तिकीट काढावं लागतं. तर 20 रुपये पर पर्सन तिकीट आहे. सो आता आपण 10 तिकीट काढलेले आहे आणि त्यानंतर या लुंबिनी पार्कमध्ये एंट्री घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला बोटीचं तिकीट काढायचं आहे. सो हे तुम्ही ऑनलाईनसुद्धा बुक करू शकता. इथे QR लावलेले असतात, तो स्कॅन करायचा आणि तुम्ही ऑनलाईनसुद्धा तिकीट बुक करू शकता. मित्रांनो, आता इथे आपण बोटिंग करायला चाललो आहे, म्हणजे बोटीने आपल्याला आतमध्ये जायचं आहे. सो आता इथे बघू शकता हा एरिया, इथे तिकीट काउंटर आहे आणि ही लाईन आहे. सो आपल्याला आता बोटीचं तिकीट काढून या लाईनमध्ये लागायचं आहे. आता इथे बोटीचं तिकीट काढण्यासाठी लाईन आहे, बघू शकता. इथे कॅशवाली लाईन आहे आणि बाजूला ऑनलाईनवाली. सो 100 रुपये पर पर्सन तिकीट आहे आणि त्यानंतर आपल्याला बोटीसाठी लाईन लावावी लागते आणि मग आतमध्ये जावं लागतं. सो मित्रांनो, बोटीमध्ये जाण्यासाठी लाईनमध्ये लागलोय आणि बघू शकता लाईन हे बघा. सो तुम्हाला जर ही लाईन नको असेल तर वीकेंड अवॉइड करा, मंडे टू फ्रायडेमध्ये या, म्हणजे तुम्हाला एवढी लाईन नाही मिळणार. तर फायनली मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत बुद्धांचे स्टॅच्यू बघण्यासाठी आणि बघू शकता आता बोटमध्ये आहे. सो आता ही अशी पाण्यामधून आपल्याला घेऊन जाणार आहे ही स्टॅच्यू बघण्यासाठी. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत मूर्तीजवळ आणि आता प्रत्यक्ष आपण मूर्ती बघूया.
तर फायनली मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत स्नो वर्ल्डमध्ये. ॲक्च्युली हा आपला लास्ट पॉईंट आहे आजचा. स्नो वर्ल्ड म्हणजे आतमध्ये ना असं वाटतं की आपण काश्मीर, मनाली, शिमला या ठिकाणीच आलेलो आहे, कारण की आतमध्ये खूप बर्फ असतो. स्नो वर्ल्डच्या आतमध्ये आलेलो आहोत आणि इथे बघू शकता, इथे आपण चप्पल बूट काढलेली आहे आणि आता त्यांच्या इथे कॉस्ट्युम्स असतात. सो आपण ते कलेक्ट करून मध्ये जाणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण वेटिंग रूममध्ये आलो आहे, म्हणजे आता इथून ॲक्च्युअल स्नो वर्ल्डमध्ये आपली एंट्री होणार आहे. सो आता किट वगैरे घातली आणि बघू शकता इथे बरीच पब्लिक इथे थांबलेली आहे. सो याचा जो टायमिंग आहे ना, रात्री 9 वाजता हे क्लोज होतं.
Yeah. Sometimes I get so mad, there's no controlling me. My thoughts get so bad, I'm like, I might grab a bat, I don't know. My wrath, my blood boils over.
तर मित्रांनो, आता इथे काही ॲक्टिव्हिटीज आहे, बघू शकता. आता इथे गेल्यानंतर इकडून अशी एक स्लाईड आहे. सो त्या स्लाईडद्वारे तुम्ही इथे स्कीइंगचा काय म्हणतात त्याला माहीत नाही मला, पण त्याचा आनंद घेऊ शकता. तर मित्रांनो, आता इथे काही लोक अशी राईड करताय, बघू शकता. सो यामध्ये बसून पूर्ण बर्फावर तुम्हाला स्लाईड केलं जातं. तर मित्रांनो, आता आपण सुद्धा बसलो त्या स्लाईडमध्ये आणि बघू शकता. सो इथे आल्यानंतर आहे ना, मोठे माणसं सुद्धा लहान होऊन जात आहे. बघा सगळेजण एन्जॉय करतात. सो आता ही राईड सुरू होत आहे.
I'll do what it takes, I ain't making mistakes like that.
अशा प्रकारे हैदराबादचे काही पॉप्युलर टुरिस्ट प्लेसेस या ब्लॉगमध्ये आपण बघितले आणि यानंतरच्या पार्टमध्ये आपण हैदराबादचं एक अनोखं प्लेस कव्हर करणार आहोत. त्याचबरोबर हैदराबाद फिरण्याबद्दल पूर्ण डिटेल माहिती जाणून घेणार आहोत. याच्या आधीच्या पार्टमध्ये आपण रामोजी फिल्म सिटीबद्दल माहिती जाणून घेतली होती. जर तुम्ही तो नसेल बघितला तर लगेच बघा. तोपर्यंत हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असं कंटेंट तुम्हाला आवडत असेल तर नक्की हे चॅनल सबस्क्राईब करा.
I don't fucking take smoke, I'ma poke a hole through you, choking's overdue. Come at me and you won't get any older, dude. Crack your holder too. Heating up inside of me, blood so violently, thanks for trying me.